डिटेल 22, लवकर या.
है ना मॅडम?
वाटण्यासाठी आहेत सर ते.
हां, वाटण्यासाठी अजून लोकांना मी सांगतोय, RPL तीन चार लोक अजून घेऊया, वाटप करूया. बिसलरी पाणी म्हणजे बिसलरीचे बबल आणि मसाला मसाला.
मसाला दूध.
हां.
उद्या सर शाबू खिचडी आहे, त्यामुळे आपण मसाला ताक देतो.
म्हणजे तो सकाळीसाठी का?
हा, सकाळी 11 वाजता.
11 वाजता.
नाही, जरा मला ते फिरल्यानंतर जरा असं फक्त तुम्ही बघा.
तो मागे घे, तो मागे घे. चेस्ट नंबर टाकायचा, ठीक आहे. आणि तिसरी वेळी मला इतके आला होता, ते तिसरी आहे ना, हां, आला होता. परंतु नगरचुकीने मला 10 मार्क दिले आहे, परंतु माझं मला यायचे 8 मार्क होता. हे साहेबांनी मला समजावून सांगितलेलं आहे, मला काही आक्षेप नाही है ना. नाव आणि चेस्ट नंबर.
रोहिदास संजय दळवा, चेस्ट नंबर 410.
ये पाठी.
कोल्हापूर पोलीस जिल्ह्यामध्ये 88 पदासाठी जवळपास ६८५० जास्त निवेदन आहे. त्या अनुषंगाने आज 13 तारीखपासून आमची भरतीची प्रक्रिया चालू झालेली आहे. जवळपास 3:45 वाजेपासून सगळा स्टाफ ग्राउंडवरती आहे आणि भरतीची प्रक्रिया आज आम्ही प्रथम दिवस असल्यामुळे आज आम्ही 700 कॅन्डिडेट्सला बोलवला होता. आता उद्यापासून आम्ही 1100, 1001 कॅन्डिडेट, 1100 कॅन्डिडेट उद्यापासून रेग्युलर 21 तारीखपर्यंत आमचं नियोजन आहे. त्या अनुषंगाने सांगू इच्छितो की पूर्ण प्रक्रिया जी आहे पारदर्शक पद्धतीने आणि टेक्नॉलॉजीच्या वापरमध्ये पार पडणार आहे. 1600 मीटरसाठी जे इव्हेंट आहे त्यांच्यासाठी आम्ही RFID लावलेली आहे. 100 मीटरसाठी फोटो फिनिश टेक्नॉलॉजी जी लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे त्यांचा वापर करण्यात आलेला आहे. पूर्ण ग्राउंडला 50च्या वरती CCTVला कव्हरेज आहे. त्यांच्यासोबत तसा पण एक नियोजन आहे की माननीय DG ऑफिसचा एक आदेश आहे की ऊन वाढलेली आहे त्यामुळे जे पर्टिक्युलरली 1600 मीटरची इव्हेंट आहे तो लवकर ते लवकर कसं संपवायची आहे तोच नियोजनमध्ये आज पण आम्ही 4ला ग्राउंड चालू केलेला होता. सगळा स्टाफ आमच्या 4 वाजेपासून हजर होता. उद्या कॅन्डिडेटची संख्या वाढणार तर उद्या पण आमचं नियोजन आहे की लवकर ते लवकर ते 1600 मीटरची इव्हेंट जी आहे ते लवकर ते लवकर संपवायची. त्यांच्यासोबत कॅन्डिडेट्सला व्यवस्थित आमचा अलंकार हॉल ग्राउंडला लागूनच आहे, त्यांना इकडे थांबवायची. रात्री बरेचसे कॅन्डिडेट जे आहे आजूबाजूचे ग्रामीण भागामध्ये येऊन कोल्हापूरला एक दिवस आधी येऊन मुक्काम करत आहे. तर आमचा अलंकार हॉल आहे त्यांची त्यांची राहायची सुविधा केलेली आहे. अल्पाहारसुद्धा जसं बिस्किट, पाणी, ORS आणि काही फ्रूट असा पण त्यांना कंपल्सरी आल्यावरती देण्यात येत आहे. तर असं सगळे काळजी घेऊन पारदर्शक पद्धतीने भरतीची प्रक्रिया आजपासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू झालेली आहे.
किती पदासाठी आणि किती विद्यार्थी आणि विद्यार्थीमध्ये कोणत्या?
कॅटेगरीचे देखील विद्यार्थी समोर आले.
वेगवेगळे कॅटेगरीचे विद्यार्थी आहे आणि टोटल आमचे 88 पोस्ट आहे. 88 पोस्टसाठी ६८५३ निवेदन प्राप्त झालेले आहे आणि त्या अनुषंगाने भरतीची प्रक्रिया चालू आहे.
गेल्या अनेक भरतीमध्ये काही ना काही विषय समोर आले होते. विद्यार्थी त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा वापर देखील करते समोर आले होते. यावेळी काय खबरदारी घेतली?
विद्यार्थ्यांना आव्हान आहे की कुठलेही आमिषाचे बळी पडू नये, नंबर 1. नंबर 2, नियोजन आम्ही पूर्ण केलेलं आहे. आजूबाजूला गोपनीय पद्धतीची माहितीचा असे विषय असेल किंवा कुठे काय जेवण वगैरे, कुठे टॉयलेट परिसरमध्ये, ग्राउंड परिसरमध्ये काय कोणावरती आहे, म्हणजे पूर्ण CCTV कव्हरेजमध्ये वॉच आहे आणि आमचे यंत्रणा पण ॲक्टिव्ह आहे.